यशस्वी यशस्वी झाला तरच ही लोक मानतील. उद्या तुमचा 100-200 लोकांनी जर आरक्षणाचा कुठलाही लढा केला तर ही लोक मोजणार नाहीत. म्हणून हा लढा यशस्वी होणं आपल्या सर्व समाजाच्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे आणि तुम्ही सर्व त्यासाठी सहभागी घ्याल. मित्रांनो, ही फक्त सुरुवात आहे, लढाई संपली नाही. जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं असलं, तात्पुरतं संपवलेलं आहे, लढाई संपलेली नाही. जोपर्यंत याचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आपण लढत राहणार आहोत. मध्ये अमित शहा 2-4 दिवसापूर्वी येऊन गेले, त्यांच्या पेपरला सगळ्या बातम्या आल्या. ते म्हणले आंदोलन कसं दाबायचं असतं याचा आम्हाला अनुभव आहे. मी त्यांना सांगतो, हा गुजरात नाही, हा महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. या महाराष्ट्रामध्ये शिवरायांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये राजा नसताना छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सुद्धा ही रयत 27 वर्ष लढत राहिली आणि त्या औरंगजेबाला या महाराष्ट्राच्या मातीत गाडलं. त्यामुळे कुणी आम्हाला शिकवू नका कसं लढायचं असतं. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. जोपर्यंत याचा निकाल लागत नाही तोपर्यंत लढल्याशिवाय हा मावळा थांबणार नाही. एवढंच मी तुम्हाला सगळं करतो. आपण इथं आलात, आपलं सर्वांचं मनापासून धन्यवाद. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मराठा. मित्रांनो, गेले अनेक वर्षापासूनचा मराठा आरक्षणाचा लढा आपण लढत असताना अनेक लोकांनी आहुती दिली, आपल्या जीवाचं बलिदान दिलं, परंतु आरक्षण अजूनही आपल्याला मिळालं नाही. आता सध्या परिस्थितीमध्ये मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आपण अनेक आंदोलनं केली, करतोय. त्यांच्या मनोजदादांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी जो संघर्ष उभा केलाय त्या संघर्षाला पाठिंबा देण्यासाठी आपण आज मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सर्व समाजाचा आभारी आहे. आपण 4 दिवसापूर्वी इथं मीटिंग घेतली, आपण आव्हान केलं पुरंदर तालुका बंद ठेवावा. तर मला असं मी पाहिलं, सकाळी गावात फिरलो तर फक्त मराठाच नाही तर इतर समाजाच्या लोकांनीही मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी बंद 100% बंद ठेवला आहे. त्या सर्व बांधवांचा, समाज बांधवांचा मी मनापासून आभार मानतो. मित्रांनो, आपल्याला सांगितलं जातं मराठा समाज जातीवादी आहे. मराठा समाज कधी जातीवादी नव्हता. आता ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना अनेकदा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की मला ब्राह्मण म्हणून मला टार्गेट केलं जातं, ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून टार्गेट केलं जातं. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री नसताना ज्यावेळेस अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री होते, ह्याच मराठ्यांनी शिवनेरीवरती हेलिकॉप्टर फोडले. तो मराठा होता का ब्राह्मण होता याची कधी तुम्ही विचार केला का? आम्ही मराठा मुख्यमंत्री असतानाही आंदोलनं केली.
तुम्ही ब्राह्मण आहात म्हणून आम्ही तुमच्या विरोधात बोलत नाहीये, परंतु तुम्ही जो स्वतः स्वतः सांगताय तुम्ही ब्राह्मण म्हणून लोक मला टार्गेट करतायत, पण तुमची जात तुम्ही लोकांना दाखवायची गरज नाही. एक तुम्ही राज्याचं प्रतिनिधित्व करत असाल तर स्वतःची जात बाजूला ठेवून एक आपण राज्याचा प्रतिनिधी किंवा राज्याचा पालक म्हणून आपण कधी विचार केला नाही, हे फार चुकीचं वाटतं. आता 4 दिवसापूर्वी अमित शहा आले आणि सांगून गेले, अशा अनेक आंदोलनं आम्ही गुजरातमध्ये चिरडली किंवा आम्ही हाताळली, परंतु त्या अमित शहांना माहिती नाही अशा अनेक निजामशाही आणि कुतुबशाही याच मराठ्यांनी पायाखाली तुडवलेल्या आहेत. आज मितीला मी तुम्हाला एवढंच आव्हान करतो मित्रांनो की हा लढा आपला कधीही संपणार नाही. जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार नाही, जोपर्यंत आपल्याला कुणबीची दाखली मिळणार नाही, तोपर्यंत हा लढा आपल्याला असाच चालू ठेवायचा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
तो देत नाही. सकल मराठा बांधवाच्या वतीनं, पुरंदर तालुक्याच्या वतीनं जे आंदोलन उभं करण्यात आलेलं आहे, मनोजदादा जरांगे पाटील आपली जीवाची बाजी लावून मला वाटतं 4 ते 5 उपोषणं त्यांनी केलेली आहेत, 6 उपोषणं केलेली आहेत. त्या माणसांनी जीवाची पर्वा केली नाही, कुटुंबाची पर्वा केली नाही, ते आपल्यासाठी लढतात. त्यामुळे आपणही त्यांना भरघोस असा पाठिंबा देणं आपलं कर्तव्य आहे. मला एक सांगायचे, 2014 साली देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना धनगर समाजाला आश्वासन दिलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ. आज त्याला 10 वर्ष पूर्ण झाली. त्यांनी शब्द दिलेला धनगर समाजाबाबतीत त्यांनी सुद्धा पाळलेला नाही. त्यामुळे ह्या सरकारकडून आपल्याला अपेक्षा नाही.
जरांगे साहेब उपोषणाला खास आपल्याकरता बसलेले आहेत आणि अजूनही सरकारला जाग येत नाही. सरकार आज झोपलेलं आहे. तरी मला असं वाटतं की आपल्या पुरंदर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी जागा व्हायला पाहिजे. आपण पाहतो खूप मावळे आहेत, पण अगदी 2% उपस्थिती इथं आहे. सगळ्यांनी जर एकत्रित संघटित झालं तर सरकार काही करू शकत नाही. तर सर्व मराठ्यांना एवढीच विनंती आहे की आपल्या बायका पोरासह आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि सगळा संघर्ष केला पाहिजे. जर संघर्ष केला तर आपल्याला त्याचं फळ मिळेल. मागची जी पिढी होती ती म्हणायची की 7 जन्माचं मी कमवून ठेवलं आहे, म्हणजे आपली पिढी निश्चितच चांगली होईल, सुखी राहील. पण आपल्याला 7 पिढ्याचं जर कमवता येत नसेल तर आपले नातवंड परतुंड जी आज आहे तर त्यांना नोकरी न मिळणं ही कितीतरी वाईट गोष्ट आहे. तर आपण जर सर्वांनी संघर्ष केला तर आपली पुढच्या पिढीला कमीत कमी आपण जरी कमवलं नाही तरी 7 पिढ्या कमवले एवढे आपले नातवंड शिकतील, नोकरीला लागतील, आपले संस्कार चांगले, त्यांच्यावर चांगले संस्कार होतील. म्हणून जिद्दीने आणि चिकाटीने सर्वांनी या पुरंदरमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी झटलं पाहिजे, एकत्रित आलं पाहिजे.
जय भवानी, जय भवानी.
या ठिकाणी माता भगिनांच्या, महिलांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या मागण्यांचं निवेदन या ठिकाणी दिलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. सगळेजण पाठीमागे या, जास्तीत जास्त संख्या पाठीमागे दिसून निवेदन देताना मागे या. सगळ्यांनी गोष्ट देताना हात वरती करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा. धन्यवाद. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.